पहलगाममध्ये झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्याचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तीव्र शब्दात निषेध केला आहे. या घटनेत मृत्युमुखी पडलेल्यांना त्यांनी भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली. त्यांच्या कुटुंबियांच्या, आप्तस्वकीयांच्या दुःखात सहभागी आहोत. या घटनेत जे जखमी झाले त्यांच्या प्रकृतीत लवकर सुधारणा व्हावी अशी प्रार्थनाही त्यांनी केली. जम्मू काश्मीर प्रशासनातल्या वरिष्ठांच्या संपर्कात असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं.
कुठेतरी जम्मू काश्मीरमध्ये शांतता प्रस्थापित होतीये, मोठ्या प्रमाणात टुरिस्ट चालले आहेत, हे सहन न झाल्यामुळे करण्यात आलेला हल्ला आहे. पण याच्यामुळे जम्मू काश्मीर आणि भारत कुठेही मागे वळून पाहणार नाही. अशा ज्या नालायक शक्ती आहेत त्यांचा मुकाबला भारताला करता येतो. देशाच्या पंतप्रधानांनी अतिशय कडक शब्दामध्ये याची दखल घेतलेली आहे. गृहमंत्री महोदय देखील त्या ठिकाणी पोचत आहेत. मी स्वतः तिथे पूर्णपणे कॉन्टॅक्टमध्ये आहे. जी काही तिथे मदत आहे ती तिथलं प्रशासनही करत आहे आणि आम्ही देखील त्यांच्या संपर्कात आहोत. पण कुठल्याही परिस्थितीमध्ये अशा प्रकारच्या ज्या शक्ती आहेत या शक्तींचा नायनाट हा केल्याशिवाय भारत थांबणार नाही.
मंत्री एकनाथ शिंदे यांनीही भ्याड हल्ल्याचा तीव्र निषेध केला. जम्मू काश्मीरचे राज्यपाल मनोज सिन्हा यांच्याशी संपर्क साधून घटनेची माहिती घेतली आहे. तसंच महाराष्ट्रातल्या पर्यटकांच्याही संपर्कात असल्याचं त्यांनी सांगितलं.
जो है आतंकवादी हमला है, पाकिस्तान की साजिश है, ये देशवासियों पे हमला है, ये हिंदुस्तान पर हमला है. इसकी कड़ी निंदा मैं करता हूं, इसका धिक्कार करता हूं. और देश के प्रधानमंत्री और गृहमंत्री तो अभी पहुंच गए वहां पर, ये पाकिस्तान को नहीं छोड़ेंगे. ये आतंकवादियों की साजिश को भी बेनकाब करेंगे.
उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनीही दहशतवादी हल्ल्याचा निषेध केला आहे. भाजपाचे प्रदेश कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी मृतांच्या कुटुंबियांना संपर्क करून त्यांचं सांत्वन केलं, तसंच सर्वतोपरी मदतीचं आश्वासन दिलं. पुणे जिल्ह्यातल्या पर्यटकांबाबत संपर्क साधण्याचं आवाहन जिल्हा प्रशासनानं केलं आहे. त्यासाठी जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण, जिल्हाधिकारी कार्यालय पुणे जिल्हा इथं संपर्क साधायला सांगितलं आहे. यासाठी संपर्क क्रमांकही दिले आहेत. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.